नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत कुसुम योजनेत तुम्ही अर्ज केला होता, कारण त्या अर्जामध्ये तुम्हाला पंप सिलेक्ट झाला आहे की नाही, पंप सिलेक्ट म्हणजे तुम्ही अर्जाला पात्र झाला आहात का नाही हे चेक करण्यासाठी आपण त्यांच्या ओरिजिनल साईटवर जाणार आहोत. कसे चेक करायचे हे तुम्हाला पुढे सांगणार आहे, कारण हे व्हिडिओ बनवायचे कारण म्हणजे लोकांना व्हॉट्सअपवर मेसेज येत आहेत की तुम्हाला पंप सिलेक्ट झाला, हे खरे आहे की नाही बघण्यासाठी आपण आता त्यांच्या ओरिजिनल साईटवर जाऊन कसे चेक करायचे तुम्हाला संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. आणि बाकीचा काही प्रॉब्लेम असेल तर लास्टमध्ये व्हिडिओ संपूर्ण बघून तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला जाऊ आपण लॅपटॉप स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता लॅपटॉपच्या स्क्रीनवर. तुम्हाला पहिल्यांदा ऑप्शन येईल MKID टाकायचं आणि पासवर्ड टाकायची. MKID तुम्ही जिथून फॉर्म भरलाय तिथून तुम्हाला MKID भेटला असेल, नाहीतर तो पण इथं युजर नेम आणि पासवर्ड रिसेंड करून क्लिक करून तुम्हाला तो काढता येईल. तर आता आपण असं समजून जाऊया की तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला पहिली गोष्ट लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यास असा तुम्हाला इंटरफेस दिसेल. पहिल्यांदा काय असणार आहे, ऍप्लिकेशन नंबर, बेनिफिशरी म्हणजे ज्याचा तुमच्या नावावर फॉर्म भरलाय, मोबाईल नंबर असेल, आणि हे काय नॉर्मल डिफॉल्ट इन्फॉर्मेशन आहे, त्याचा काही विषय नाही. आणि ऍप्लिकेशन सबमिटेड म्हणजे ऍप्लिकेशन तुमच्या बरोबर आहे का आता, कारण माझं कसं नाव सिलेक्ट झाल्यामुळे तुम्हाला इथं कसं दिसतंय वेंडर नेम, मतलब मी स्पॅन कंपनीचा पंप निवडला आहे त्याच्यासाठी माझं तुमच्या इथं काहीच दिसणार नाही वेंडर नेमच्या ठिकाणी. तुमच्या इथं जर पंप सिलेक्ट नसेल तर काहीच नाही येणार नाही, डाउनलोड ऍप्लिकेशन हाच ऑप्शन असेल. जर तुमचा एखाद्या वेळी पंप तुम्हाला नसेल, मतलब तुम्ही सिलेक्ट जर झाला असाल त्यामध्ये, तर तुम्हाला खाली ऑप्शन येत असणार या ठिकाणी डाउनलोड ऍप्लिकेशनच्या त्याच बाजूला अजून एक ऑप्शन येतो कोटेशन. कोटेशनवर तुम्ही ऑप्शन जर आलाय समजून जायचं की तुम्हाला पण पंप आता सिलेक्ट झालाय. मग तिथं पंप म्हणजे तुम्ही पण लाभार्थी झाला आहात, म्हणजे तुम्हाला पंप आता भेटणार, तुम्ही पैसे भरले तर. मग इथं कोटेशनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तिथं अमाऊंट ते दाखवेल. मग त्याची पुढची प्रोसेस वेगळी राहते. mahaurja ते दुसरं ऍप्लिकेशन मेडाचं घेऊन ते तुम्हाला सेल्फ सर्वे वगैरे करावं लागेल, ते तुम्हाला दुसरे व्हिडिओ भेटून जाईल. ते केल्यानंतर मग तुम्हाला असं माझ्यासारखं सेम इंटरफेस दिसेल की तुम्ही भरला आहात, आणि तुम्हाला ह्याच्यावरनं समजते की तो कोटेशन ऑप्शन नाही, ह्याच्यावरनं समजून जायचं की तुमचे अजून नाव सिलेक्ट झाले नाही. कोटेशन ऑप्शन आला एवढंच लक्षात ठेवा, तुम्हाला पंप हा भेटला एवढंच लक्षात ठेवा, बाकीचं काय सुद्धा नाही. तुम्ही बाकीची बातमी काय ऐकत जाऊ नका, कोणी व्हॉट्सअपला टाकलं काय झालं ते फेक असतं सर्व. इथं तुम्हाला जर ओरिजिनल साईडवर दिसत असेल कोटेशन आणि तुम्हाला टेक्स्ट मेसेज मेढा थ्रू येतो ओरिजिनल त्यांच्या नावा थ्रू मेढा म्हणून, तेव्हाच तुम्ही ह्या साईडला या लॉग इन करून बघा. तुम्हाला जर कोटेशन ऑप्शन इथे दिसत असेल तर तुम्हाला पंप मतलब आता तुम्हाला भेटलंय असं समजून जायचं. मग नंतर पुढची प्रोसेस करावी लागेल पैसे बिसे पण, बाकीचे काहीच नाही. हे महाऊर्जाची साईड आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी दिलेली आहे. आणि ही तुम्हाला आता नेम तुम्ही दिसत नाही, मी हाईड केलेला आहे name, personal information, phone number ते, बाकीचं काही सुद्धा नाही. असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.